जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
रायते येथे अढळला अज्ञात व्यक्तीचा मृतदेह. संगमनेर तालुक्यातील रायते शिवारात चौफुलीजवळ भाऊसाहेब विठ्ठल काळे यांच्या शेतामधल्या विहिरीत एक अनोळखी पुरुष जातीचे प्रेत मिळून आले आहे. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास भानसी, पोलीस उपनिरीक्षक Imran Khan, A S I Lokhande, constable Bande यांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह विहिरीतून बाहेर काढले. महेंद्र एरमल, सुदाम खर्डे, महादू खर्डे, सचिन अरगडे, अंकुश माळी, राहुल शिरतार, आप्पासाहेब खर्डे, बबलू पानसरे, जालिंदर पानसरे, रमेश गफले, गौतम रोहम, भाऊराव शिरतार, सुनील सारबंदे, सचिन भांगरे, चेतन मेने इत्यादींनी मृतदेह बाहेर काढण्यास पोलीस प्रशासनास मदत केली. सदरचे प्रेत हे अंदाजे पस्तीस ते चाळीस वयाचे असून त्यांच्या अंगात काळ्या रंगाचा शर्ट असून त्यावर लाल रंगाच्या चौकटी दिसत आहे. तसेच निळ्या रंगाची जीन्सची पॅन्ट घातलेली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.